तर नमस्कार मित्रांनो, आता आपण ज्या परिसरामध्ये आहोत तो परिसर आहे जयाबारपासनं ते विहारी बौद्ध विहारापर्यंतचा हा परिसर आहे. आणि हा जो रस्ता आहे, ह्या रस्त्याची जी काल परिस्थिती होती ती सगळ्यात पहिले त्याचं चित्रीकरण मी आपल्याला दाखवतो. सगळ्यात पहिले ते पहा की हा खोपोली नगर प्रशासनाचा किती हलगर्जीपणा आहे की हे जे पाणी रस्त्यावरती तुंबलं आहे गटाराचं, अक्षरशः जून जुलै महिन्यामध्ये जसं पावसाचं पाणी तुंबावं तसं पाणी या रस्त्यावरती तुंबलेलं आहे. पण सगळ्यात पहिले आपण ते जरा चित्रीकरण पाहूया.
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने, देश से अपने ये वादा, ये वादा कर लिया हमने. स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने, देश से अपने ये वादा, ये वादा कर लिया हमने.
स्वच्छ भारत का इरादा कर लिया हमने, देश से अपने ये वादा कर लिया हमने.
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने, देश से अपने ये वादा, ये वादा कर लिया हमने.
हमसे निकलेगी स्वच्छता की एक नदी, छल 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 कल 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 कल, एक धुली सी जिंदगी. स्वच्छता की ज्योत लेकर घर घर जाएंगे, साफ सुथरी रोशनी में सब नहाएंगे.
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने, देश से अपने ये वादा, ये वादा कर लिया हमने.
हर गली अब उन्नति की राह जाएगी.
तर मित्रांनो, आत्ता ही जी परिस्थिती आपण पाहिली ते खोटं वाटेल आपल्याला की हे गटाराचं पाणी आहे, सांडपाणी आहे, ज्या रस्त्यावरती का गेले 2 ते 3 दिवसापासून वाहत आहे आणि त्यामुळे इथले नागरिक जे त्रस्त झालेले आहेत, या नागरिकांशी आपण बोललेलो आहोत, त्यांच्याशी संवाद साधलेला आहे. आणि तत्पूर्वी मी दाखवतो आपल्याला की इथल्या गटारांची जी काय परिस्थिती आहे. इथल्या नागरिकांचं असं म्हणणं आहे की ही गटारं जी आहेत ते अनेक महिने साफ केली जात नाहीत. सफाई कामगारांना म्हणा किंवा त्यांच्या मुकादमांना म्हणा, हजार वेळा सांगितल्यानंतर देखील ही गटारं साफ होत नाहीत. प्रत्येक वेळेला हेच उत्तर सांगितलं जातं की आम्हाला ही गटारं साफ करण्यासाठी वरनं ऑर्डर दिलेली नाही, जेव्हा वरनं ऑर्डर काढली जाईल त्यावेळेला आम्ही गटारं साफ करू. एवढंच नव्हे तर तुम्ही पाहत असाल की पिण्याच्या पाईपाच्या लाईन, जरा चित्रीकरण तुम्ही पहा, मी दाखवतोय. पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईन ज्या आहेत त्या संपूर्ण पाईपलाईन ज्या आहेत त्या गटारामधनं टाकलेल्या आहेत, त्या सांडपाण्यामधनं टाकलेल्या आहेत आणि कुठे ना कुठं या पाईपला कुठेतरी छोटं लिकेज असतंच आणि त्यातनं हे सांडपाणी जो असतो त्याचा प्रादुर्भाव जो असतो तो होत असतो आणि त्यामुळे रोगराई पसरत असते.
काही महिन्यापूर्वीच संपूर्ण खोपोली शहर जे आहे ते डेंग्यूच्या साथीपासनं आत्ता कुठे डेंग्यूचे पेशंट्स खोपोली शहरामध्ये कमी व्हायला लागलेले आहेत. आणि ही जी परिस्थिती आपण पाहतोय गटारांची इथल्या, तर याच्याकडे खोपोली नगर प्रशासन आहे तसेच आरोग्य विभागाने देखील लक्ष द्यायला पाहिजे की हा जो इथनं रोगांचा जो प्रादुर्भाव होत आहे, डेंग्यू असेल, मलेरिया असेल, असे मच्छर जे उद्भवतात ह्याच्यामधनं, आणि इथल्या वस्तीतल्या लोकांचंही सांगणं आहे की संध्याकाळ झाल्यानंतर मच्छरांचा इथे फार प्रादुर्भाव असतो. तर आणि सगळ्यात मोठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जो रस्ता आहे, या रस्त्यावरनं ही समोरची जी वसाहत आहे, या वसाहतीमध्ये खोपोली नगर परिषदेचे उपमुख्याधिकारी गौतम बगळे राहतात आणि गौतम बगळे जे आहेत ते दिवसभरातनं नाही नाही म्हटलं तरी 4 ते 5 वेळा या रस्त्यावरनं ये जा त्यांची असते. संध्याकाळच्या वेळेस देखील ते अनेक वेळा या रस्त्यावरनं येतात. या 2 दिवसामध्ये देखील त्यांनी पाहिलं असेल की इथली जी काय परिस्थिती होती, परंतु या खोपोली नगर प्रशासनाला लाज नावाची गोष्ट म्हणतात ती अजिबात नाही आहे. जोपर्यंत एखादा पत्रकार यांच्या विरोधामध्ये बातमी लावत नाही तोपर्यंत ह्यांचे कान हलत नाहीत. आणि आज ही बातमी पाहिल्यानंतर तरी खोपोली नगर प्रशासनाचे मुख्याधिकाऱ्यांचे कान हलतील का आणि या जो परिसर आहे या परिसरातल्या गटारांची साफसफाई होईल का, प्रश्न माझा खोपोली नगर परिषदेला आहे. शेठ नमस्कार, सगळ्यात पहिले तर आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी बालचंद्र तन्ना, विहारी खोपोली. हे माझं किराणाचं शॉप आहे आणि बाजूला हे आपलं नगरपालिकेचं गटर आहे.
अच्छा.
या गटराला साधारणपणे आम्ही 2 वर्षापासून असाच भोगतोय आणि महिन्यात 2 महिन्यात अशी या प्रकारे बघा, इथं तुम्ही कॅमेरा मारा, याप्रमाणे ते लोक अख्खा दिवस 24 तास तुंबलेलं असतं आणि 5-5 दिवस 8-8 दिवस जो पण तक्रार करून आम्ही वैतागत नाही, आम्ही स्वतः वैतागतो. साफ करताना नगरपालिकेचे वर्कर्स लोक जे सफाई कामगार आहेत ते पण वैतागतात. तो पण हा चोकअप जो आहे मधला तो निघत नाही, कारण की आतमध्ये पाईपलाईन नळाच्या नगरपालिकेने पाईपलाईन नळाची जी पाईपलाईन आहे ती आतून फिरवलेली आहे आणि इथंच कचरा त्या पाईपमध्ये अडकतो आणि हा प्रॉब्लेम दर महिन्या 2 महिन्यातून उद्भवत आहे.
बरं, काल जी इथे परिस्थिती होती, कालचं शूटिंग मी केलेलं आहे,
कालची तर मी म्हणतो अति चांगली होती, म्हणजे इथपर्यंत पाय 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 भिजेल तेवढं पाणी होतं, पण परवा तर इथपर्यंत पाणी होतं. म्हणजे साधारणपणे म्हटलं तर माझ्या ओट्यावर 1 फूटच्या आसपास पाणी होतं.
म्हणजे साधारण तुमची दुसरी पायरी तर दुसऱ्या पायरीपर्यंत, इथपर्यंत पाणी होतं.
हा, इथपर्यंत आणि मग गिरायकांनी यायचं कसं, आम्ही संध्याकाळी 5 ते 8 नळ आले नगरपालिकेचे की पाणी गटारीला फुल फोर्समध्ये व्हायला लागतं आणि आम्ही रात्री 9 9:30 वाजेपर्यंत पाणी उतरत नाही, ओसरत नाही, 10 वाजेपर्यंत तो पण थांबायचं. नंतर आमचे थोडे गिऱ्हाईक चालू होतात, ते पण उड्या मारून, म्हणजे जसं एखादा बेडूक उड्या मारतो तशी उड्या मारून आतमध्ये यायचं आणि उड्या मारून विटेवरनं जायचं पलीकडं, अशी परिस्थिती आहे. आणि मग इलेक्शन आलं की मग नगरसेवक धावतात, पण आता कोणी कामाच्या वेळी धावत नाही, हे निदर्शनात आलेलं आहे. मी साधारणपणे 2-3 वेळापासून बघतोय.
आजी, काय नाव आपलं?
मालन सर्जन रणधीरे.
आणि इथेच राहता आपण?
हो, इथेच राहतो.
तर आजी, हे जे गटाराची परिस्थिती आहे तुमच्या इथली आणि काल रात्री इथे जे पाणी साठलं होतं, तर इथली गटारं साफ का केली जात नाही? तुम्ही सांगितलं का या संदर्भात तक्रारी केलेल्या आहेत काय?
आम्ही तक्रार नाही केली, पण ते झाडूवाले येतात त्यांना सांगतो, पण ते बोलतात आम्हाला इकडं काम सांगितलंय, तिकडं काम सांगितलंय, त्याच्यामुळं ते काय करत नाही. तुम्हाला जेव्हा सांगते तेव्हा करू.
साधारण किती महिने झाले असतील इथली गटारं साफ नाही केली?
आता जवळजवळ 8-10 दिवस झाले.
8-10 दिवस झाले.
हां.
8-10 दिवस झाले ही परिस्थिती आहे म्हणजे.
हां.
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा, ये वादा कर लिया हमने। स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा, ये वादा कर लिया हमने।
स्वच्छ भारत का इरादा कर लिया हमने, देश से अपने ये वादा कर लिया हमने।
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा, ये वादा कर लिया हमने।
हमसे निकलेगी स्वच्छता की एक नदी, छल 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 कल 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 कल, एक धुली सी जिंदगी। स्वच्छता की ज्योत लेकर घर घर जाएंगे, साफ सुथरी रोशनी में सब नहाएंगे।
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा, ये वादा कर लिया हमने।
हर गली अब उन्नति की राह जाएगी, धूप आशा की आंगन आंगन गाएगी,
जाएगी, गाएगी।
स्वप्न गांधी जी का अब साकार करना है, स्वच्छता का देश में त्योहार करना है।